आता आम्ही नाश्ता करण्यासाठी उतरलो आहोत ना स्नेहा? सानूला चराट भराट बाहेरचा खायला पाहिजे फक्त ना.
बरोबर.
हा?
चाय, ऑलवेज चाय लवर.
तुम्ही बघताय ना प्लेट, आम्ही एकच प्लेट मागवली पण त्याच्यामध्ये 2 पीस येतात.
सुरमईचे पीस दिले, सॅलेड पण दिले.
मस्त ना, खरंच एक नंबर आहे.
हम्म.
सानू, सानूच्या तोंडात. तर हे बघा, आज आम्ही एवढा सारा जेवणामध्ये ऑर्डर केलेलं आहे.
हो ना, नेहमी मी सर्वांना जेवण जेवण बनवून देते, पण आता बाहेर आल्यावरती आपली मज्जा असते.
आजची आमची मेजवानी. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचे टायटल आणि थंबनेलवरनं समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर खूप दिवसानंतर आम्ही चाललो 2 दिवसासाठी स्टे करण्यासाठी बाहेर चाललो आहोत. बाहेर म्हणजे alibag साईडला चाललो आहोत. आणि आता अरे वॉच पण विसरलो. तर आता 9:30 वाजलेत आणि ज्याने ज्याने आपल्याकडनं मसाले ऑर्डर केले ते बघा रिक्षामध्ये ठेवलेले आहेत. तर सर्वांचे मसाले म्हणजे जी जी कामं आहेत ना ती पहिले क्लिअर करूया, मग नंतर आम्ही 3-3:30ला इथून निघणार. पुन्हा आपल्याकडनं ना म्हणजे असं उलवेमधून आहेत, उलवेमधनं आले आपल्याकडनं म्हणजे घरपोच आपल्याला मसाला द्यायला लागतात, कारण इथं कसं डिलिव्हरी चार्ज नाही लागत. तर खूप जण ऑर्डर करतात. तर उलवेमध्ये पण 3-4 जणांना आपल्याला मसाला द्यायचा आहे. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला द्यायचा आहे. तर तो पहिला देऊया, मग नंतर DTC courier सर्व्हिसमध्ये जेवढे पण आपले पार्सल आहेत ते पण देतो. आणखीन हा खूप जण विचारतात तुमच्या मसाल्याची प्राईस काय आहे. तर मसाल्याची प्राईस आता मी डायरेक्ट स्टार्टिंगलाच सांगतो तुम्हाला. तर 1 किलो घेतल्यानंतर डिलिव्हरी चार्ज पकडून 1110 रुपये होतील आणि अर्धा किलो घेतल्यानंतर 585 रुपये. म्हणजे याच्यामध्ये बघा अर्धा किलो मसाल्याची प्राईस आहे 525 रुपये, डिलिव्हरी चार्ज त्याच्यामध्ये ॲड करून 60 रुपये आहेत. 1 किलोचं घेतलं तर 1050 आणि डिलिव्हरी चार्ज 60 रुपये, असे टोटल होतात 1110 रुपये. आणि जर तुम्ही आउट ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून मागवताय तर डिलिव्हरी चार्ज जिथे 60 रुपये आहे ना तिथे होतील तुमचे 80 रुपये, म्हणजे 20 रुपये वाढतील. म्हणजे तुम्ही 1 किलो जर मसाला घेतला ना महाराष्ट्राच्या बाहेर असल्यावरती तर तुम्हाला पडेल 1130 रुपये आणि अर्धा किलोचं 705 रुपये. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता खूप एक्सायटेड आहे कारण 2 दिवस मस्तपैकी बाहेर जायचं आहे, एन्जॉय करायला. ते का चाललो ते व्हिडिओ माझ्या एंडमध्ये तुम्हाला समजेलच. तर सर्वात पहिले आपण मसाले कुरिअर करायला देऊया आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या उलवेमधून मसाला मागितला त्यांना पण त्यांच्याजवळ जाऊन मसाला देऊया. बाकी सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती अजूनही फॉलो नसेल केला तर प्लीज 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 फॉलो करा मित्रांनो, कारण 23,000 इंस्टाग्राम फॅमिली होती, आता 200 पण नाही क्रॉस झाले. तर खूप वाईट वाटते या गोष्टीचा. आणि जास्त वाईट या गोष्टीचा वाटतोय का माझ्या सर्व म्हणजे आमच्या सर्व जेवढ्या रील्स होत्या त्या सर्व गेलेल्या आहेत आणि मिलियन्सवरती लाईक होते, लाखोवरती लाईक्स होते, मिलियन्समध्ये व्ह्यूज होते त्या रील्सवरती. खूप वाईट वाटतंय. आणि नव्याने पुन्हा एकदा सुरुवात केली तर प्लीज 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 इंस्टाग्रामवरती सुद्धा मला फॉलो करा आणि तिथे सुद्धा सपोर्ट दाखवा. तर चला कंटिन्यू करा. तर आता आपण ना शिवाजीनगरमध्ये आहोत आणि हे बघा, हा हे दादा आहेत. कसे आहेत दादा?
हे तुमचा अर्धा किलो मसाला सांगितलेला, कसा वाटते मसाला? आता नेहमी घेताय तुम्ही आमच्याकडनं,
हो, मसाला खूपच चविदार आहे आणि खूप छान आहे, टेस्ट पण भारी आहे.
छान आहे ना? आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय बोलणार, घ्यायला पाहिजे का?
हो, यूट्यूब फॅमिली मी सांगतो तर हा मसाला एकदम म्हणजे दुसरा मसाला टाकायची गरजच नाही लागत.
दुसरे मसाले टाकायची गरजच नाही लागत, जसं आम्ही सांगतो तसंच ना?
एवढा गरजच लागत. हो, तर सेम सेम.
अच्छा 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 अच्छा, thank you, thank you so much. बाकी सर्व ठीक आहे ना?
बाकी ठीक.
चला.
हो.
आता आपण ना मोरावे गावामध्ये आलो तेव्हा काय हे दादा आहेत. नमस्कार दादा, प्रदीप दादा. लास्ट टाइम पण आपल्याकडनं मसाला घेतला होता ना, तरी पण किती टाइम झाला असेल?
हो, घेतला होता. कधी झाले आता संपला, कालच संपला.
कालच संपला आणि परत एकदा आपल्याकडनं अर्धा किलो मसाला ऑर्डर केला आहे. Thank you so much दादा. मसाल्याची टेस्ट कशी आहे?
नक्की एकदम भारी मस्त.
घ्यायला पाहिजे का आपल्या यूट्यूब फॅमिलीला?
पाहिजे पाहिजे.
Okay okay okay, thank you. चला चला, बाय. पाऊस बघा किती आहे. आणि आता आपण शेवटची ऑर्डर द्यायला आलो आणि हे बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहेत? एकदम मस्त. आणि आपल्याकडनं अर्धा किलो मसाला ऑर्डर केलेला होता. आणि तुमच्या रेसिपीमध्ये जेव्हा टेस्ट करणार ना हा मसाला, तेव्हा एकदा फीडबॅक नक्की द्या कसा आहे ते. चला, thank you, thank you so much. चला बाय. तर मित्रांनो फायनली सर्वांना मसाला दिला जे उलवेमध्ये द्यायचे होते. आणि ज्याने ज्याने मसाला आपल्याकडनं कुरिअर केला होता तर त्यांना सर्वांना म्हणजे त्यांना सर्वांना कुरिअर ऑफिसमध्ये जाऊन त्यांचे सर्वांचे मसाले कुरिअर करून सुद्धा आलोय. आणि आता दुपारचे वाजले 3:30 आणि फायनली आम्ही निघालो. चालू काय करते फिरायला का?
फिरायला. आणि मी आता एक बोलणार की बघा आता 3-4 व्हिडिओ आपले गेलेले, त्याच्यात मी माझा फेस दिसला नाहीये, तरी कोणीही कमेंट करून सांगितलं नाही, दिसलीच नाही.
हा, म्हणजे ऑब्झर्वच नाही केला का स्नेहा व्हिडिओ मध्ये दिसते नाही.
हो, तर त्याचा रिझन होता की मला म्हणजे इथे खूप मोठा असा पिंपल आलेला, ते
मम्मा लव थोडी आली आहे
हा,
कमीत कमी 10-12 दिवस होता आणि खूप पेनफुल आणि माझा पूर्ण फेस सुजलेला. तर ते काहीच व्हिडिओमध्ये मी फेस दाखवलं नाहीये, पण कोणीही ऑब्झर्व केला नाही, त्याचं थोडंसं वाईट वाटला.
आणि लिची आणि मी हे
राहू द्या आता अलिबागला.
आणि आता आम्ही चाललो अलिबागला. काय बोलते?
आणि मी बोलते हे मम्माचं जेव्हा पण थोडी आली, मी घाबरत होती लिची बिची मम्माची डोक्यावरती असं नेल्स लागले.
हा, तरी पण आपण ऑर्डर बिडर कम्प्लीट केले, सगळं केलं, फक्त मी माझा फेस नव्हता दाखवला बस.
हा, आणि आज पण 2 ऑर्डर होत्या, त्या पण ऑर्डर आम्ही कंप्लीट केल्यात. आणि फायनली आता आम्ही निघालो मस्तपैकी फिरायला, अलिबागला चाललो.
हो,
लिचीला आपण तिथे अंकल जवळ द्यायचं, सानू पेट शॉप मध्ये द्यायचा.
पेट शॉप मध्ये ठेवलं.
तर हे कसं आहे माहितीये का, जिथनं आपण लिचीला पण घेतलंय ना, तर त्यांच्याजवळ आता पेट शॉप आहे ना, ते बोर्डिंग टाईप त्यांचं असतंय. म्हणजे आपल्याला जर कधी आपण प्लॅन करतो, जसं आता आम्ही महाकालला 5 दिवसाचा प्लॅन केला होता, तर 5 दिवस लिची त्यांच्याजवळच होती.
म्हणजे पूर्ण केअर करतात, खाना पिणं सगळं बघतात. म्हणजे त्यांना माहिती का आपली टेम आहे, म्हणजे ती राहते खेळते, ते सगळं त्याचं व्यवस्थित ठेवतात, म्हणून काही टेन्शन नाही आहे. एक दिवसाची गोष्ट आहे, मग येऊ आपण परत.
तर फायनली आता आम्ही रेडी झालो आणि निघालो. तर चला आता जाऊया मस्तपैकी अलिबागला आणि मस्त एन्जॉय करूया.
हो, एन्जॉय करूया.
आणि जाता जाता आम्ही कसा प्रवास करतो तो पण दाखवतो, कारण नाश्ता वाश्ता करायला आपल्याला थांबावं लागेल.
हां, हो हो, हां.
चला कंटिन्यू आता जाऊया.
आता आम्ही नाश्ता करण्यासाठी उतरलो आहोत ना स्नेहा?
सानू कधीपासून स्नॅक्स स्नॅक्स करते, बाहेर आल्यावरतीच ती खायला मागते, घरी आपण काय देत नाही.
हा, चला बघू, चला आता तिला काय हवंय. आता इथनं आम्ही नाश्ता करणार, मग नंतर पुढचा प्रवास स्टार्ट करणार ना. तर आमची भज्जी आली, हे बघा मस्तपैकी भजी आणि चाय पण ऑर्डर केलेलं आहे ना.
सॉस सोबत खा. हा.
टेस्टी आहे.
मस्त आहे बघ.
सानूला चराट भराट बाहेरचा खायला पाहिजे फक्त ना. हा? अरे खा भज्जी. तर आपण पण खाऊया भज्जी, बघूया.
छान आहे एकदम क्रिस्पी,
या मित्रांनो भज्जी खायला.
छान आहे.
आपण सेक्टर बघ 5 मध्ये भज्जी खायचो ते काकांजवळ, सेम तशीच लागते ना टेस्ट. खूप जणांना प्रमोशन पण वाटेल, पण प्रमोशन नाही हा, नाहीतर प्रमोशन व्हिडिओ वाटेल. हे बघा साधा डोसा सांगितलेलास ना. एक आहे सानू, तू खाणार? सानू नाही,
खातच नाही बापरे.
सानू नाही खाणार. सानूसाठी स्पेशल आम्ही मागवला होता सँडविच, चीज टाकून वरती.
सँडविच चीज डोसा.
सानूला चीज भरपूर आवडते. तर मित्रांनो फायनली आता आमचा नाश्ता झालाय आणि आम्ही निघालो आहोत. चल सानू बस, रिक्षा घेऊन चाललोय बघा. आम्ही अलिबागला रिक्षाच घेऊन जातो ना आपण, <laughs> काय ट्रेननी नाही जाऊ शकत ना सानू, रिक्षा असताविले.
हा.
जायचं का मग?
आणि पहिले आम्ही कधी अलिबागला येतच नव्हतो, जेव्हापासून रिक्षा घेतली तेव्हापासून आपण यायला लागलोय ना.
थांब.
आणि एकदा सानूच्या बर्थडेच्या टायमिंगला आलेलो, पण तेव्हा कधी आपण आलेलो ते काय बोलतात लॉन्चनी आलेलो.
हा बरोबर, तरी पण भरपूर टाइम झाला आता. हा लॉन्चने आलो होतो.
मस्त मस्त वाटते पण.
आणि खूप जणांना वाटेल का हा प्रमोशन व्हिडिओ आहे, तर आताच सांगतो हा प्रमोशन व्हिडिओ नाहीच नाही ना, नाहीतर खूप.
आम्ही आलो आणि आम्हाला असं वाटलं ऍक्च्युली ना आम्ही इथून जायचो ना तर आम्हाला असं वाटायचं नवीन जेव्हा तो बोलतो ना चालू होता काम तेव्हा वाटलेलं की कधीतरी आपण येऊया, आणि आज फायनली सगळे म्हणजे झालेलं आहे.
हा हो,
मस्त वाटलं आणि खरंच टेस्ट खूप छान आहे. जर तुम्ही कधी असं इथून जाताय तर तुम्ही नक्की एकदा इथे ट्राय करू शकता.
आणि कधी जर योग झाला ना तर जेवायला पण येऊ इथं. तर सध्या आता आपण अलिबागला चाललो, तर चला पटापट आता अलिबागला जाऊया. आम्ही रिसॉर्टला पोहोचलो आणि सानू बघा किती हे करते.
ती तर आल्यापासून एन्जॉय बघा किती बेडवरती.
अरे बस कर. रूम वगैरे छान आहे ना, तर आता ट्रॅव्हल म्हणजे रिक्षा चालून चालून मी पण थकलेलो आहे ना.
छान आहे.
आता किती वाजलेत?
7, 7:30.
7:15 वाजलेत. तर थोडासा आता आराम करतो आणि जेवणाची ऑर्डर पण आपण करूया ना.
देऊया. हा हा, खालीच जाऊया.
जेवायला खाली जायला लागेल. आणि कोणता रिसॉर्ट आहे ना हा तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहोत. तर चला कंटिन्यू. आता आम्ही रूमच्या बाहेर निघालोत आणि आता आम्ही खाली चाललो. चाय पण पियायचं आहे आणि जेवणाची ऑर्डर पण द्यायची आहे. बघूया इथलं फूड पण कसा टेस्टी आहे की नाही ते पण बघूया ना.
हो.
सानू तर पहिलेच खाली गेले. मग जेवायला जेवायला बोलतात, असा माहोल दिसला तर जेवायचाच शब्द येते तोंडातून. सानू बस, आवडलं ना सानू तुला? ती बाहेर पहिला स्विमिंग पूल दिसते का कुठे ते बघते ना.
हो, ती तेच चेक करणार आहे.
सानू आहे ना, जसं तुला पाहिजे तसं आहे ना स्विमिंग पूल? ते बघा आतमध्ये कोणतरी उड्या मारतात. चल आपण उद्या उड्या मारू ना.
चला.
तर माझी कॉफी आली आणि स्नेहाचा चाय पण आलाय.
चाय, ऑलवेज चाय लवर. <laughs> सानू ती गाडी आली तरी मॅगी.
सानूची मॅगी, थोडा टाइम लागेल मॅगी.
मी बोलले तिला हॉट
कधी पण मी मॅगी खाली.
हो, कधी पण सानू मॅगी करते.
चॉकलेट घे, कारण सर्दी झाली तर हॉट चॉकलेट घे, तर ती बोलते नको मॅगी खाऊ दे.
हा.
ठीक आहे.
तर या सर्वांनी कॉफी पियाला. सानूची मॅगी आली, मॅगी खाते सानू. आता किती आपण जायचं का मार्केट मध्ये?
त्यातून हा बघूया, कारण मला इयरिंग्स घ्यायचे, मी घरात कानातले विसरून आले, ड्रेस घालणार ते त्याच्यासाठी.
ओके, जायचं ना मार्केटला जायचं ना?
जाऊया. हो, हा पटापट.
ओके चला. हा, तर आता आम्ही जेवायला आलो आहोत मेजवानी फॅमिली.
हा, आम्ही रिव्ह्यू चेक करून आलोय, तर आता बघूया कसं काय.
हा,
रिव्ह्यू मध्ये तर खूप भारी भारी रिव्ह्यू.
कारण आम्हाला तिथेच जिथे आम्ही ज्या रिसॉर्टला राहतो ना तिथेच जेवायचं होता, पण तिथे जरा टायमिंगचं जरा मॅनेजमेंट झालं नाही.
हो हो
तर आम्ही विचार केला की चल बाहेर कुठेतरी जाऊ आणि जेवूया ना.
हो.
तर रिव्ह्यू म्हणजे आम्ही गुगलवरती सर्च केल्यावरती समजला का मेजवानी एक चांगला हॉटेल आहे.
आपले म्हणजे जिथे आपण स्टे केलं त्याच्यापासून हार्डली 1 किलोमीटर आहे.
हा, 1 किलोमीटरच्या अंतरावरती. तर सानूचा फेवरेट स्टार्टरमध्ये आले Chicken chilli.
चिकन चिली.
सुगंध एक नंबर आलाय ना सानू.
कसं आहे?
सानूने खाला पण, सानूचा फेवरेट सानू खाला पण. छान आहे ना?
छान आहे,
अप्रतिम. जेव्हा माझ्या तोंडातून अप्रतिम निघाला का समजायचं भारीच आहे.
भारी आहे.
छान आहे ना?
टेस्ट आहे.
क्रिस्पी केले ना थोडे.
हम्म.
खरंच एक नंबर आहे.
हम्म.
सानू, सानूच्या तोंडात मस्त ना?
हम्म.
अप्रतिम. पहिलं स्टार्टर आम्हाला खूप आवडलं.
हम्म.
सानू अप्रतिम. ही प्लेट बघताय ना तुम्ही, बोंबील रवा फ्राय.
हो, सर्व छान केलंय, प्रेझेंटेशन मस्त आहे.
बोंबील सुगंध पण किती मस्त निघाले ना. मनासारखं आपण कुठे पिकनिक वगैरे जातो करायला ना आणि मनासारखं फूड भेटलं ना का खरंच मन प्रसन्न होते. कारण आपण स्वतःसाठी वेळ काढतो आणि वेकेशनच बोलतात ना, फिरायला जातो बाहेर आणि मग कसं आपलं खर्च बिर्च आपण ठरलेलं असते ना.
ट्रिप, स्टेकेशन. हां.
आणि कसं आपण फिरायला जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपण हे खाणार ते खाणार, एन्जॉय करणार आणि खरंच तसं जे मनासारखं होतं ना तेव्हा खूप मजा वाटते, म्हणजे सॅटिस्फाय होतंय आपलं मन. लक्षात ठेवा कधी पण ते बोलतात ना आत्मा प्रसन्न म्हणजे तो तुमचा परमात्मा प्रसन्न झाला, एवढं लक्षात ठेवा. कधीही ना तुमच्या परमात्माला ना प्रसन्न करायचा प्रयत्न करा. स्नेहा बरोबर बोलली, थोडंसं मीठ कमी आहे पण बाकी ओके. हे बघा आता आपला जेवणाची पण वेळ झाली, स्टार्टर काही संपला नाही तोपर्यंत आपल्या बाकीचं सर्व आलं. आणि हे बघा जी जे तुम्ही बघताय ना प्लेट, आम्ही एकच प्लेट मागवली पण त्याच्यामध्ये 2 पीस येतात.
सुरमईचे पीस दिले, सॅलड पण दिलेलं,
मस्त ना, सॅलेड पण वगैरे सर्व.
कोळंबी मसाला,
कोलंबी मसाला सानूचा ऑल टाईम फेवरेट ना सानू.
कोळंबी.
तर हे बघा आज आम्ही एवढा सारा जेवणामध्ये ऑर्डर केलेलं आहे.
हो ना, नेहमी मी सर्वांना जेवण जेवण बनवून देते, पण आता बाहेर आल्यावरती आपली मज्जा असते, कारण आपल्याला सर्व करतात, भारी वाटते कधीतरी एक एन्जॉयमेंट म्हणून.
आजची आमची मेजवानी. हो सानू आता पहिला प्रॉन्स करणार. अरे भाकरीचं काय करते? आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो रिसॉर्टला. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, जेवण एवढा भारी होता ना, अप्रतिम.
अप्रतिम होता. म्हणजे कसं असते, हां, लाईट थोडं कमी आहे.
असं बघूया, असं बोले म्हणजे लाईट येईल. हा
आणि कसं असते माहिती आहे का, आपण कधी रँडम प्लेसवरती जातो, म्हणजे आता हे आपल्यासाठी रँडमच, आपण आलोय अचानक आणि जेवलोय, तर खरंच आम्हाला टेस्ट खूप छान वाटली.
हा
कारण कसं आहे, घरातलं आपण खाऊन खाऊन बोर होतंय, कधीतरी वेगळी टेस्ट मिळावी म्हणून आपण बाहेर येतोय आणि खातोय.
बरोबर.
आणि खरंच खूप छान टेस्ट होती. फक्त बोंबील रवा फ्राय आम्हाला एवढं काही आवडलं नाही, पण इतर सर्व जेवण खूप टेस्टी होता. तर तुम्ही जरी इथे येताय वर्सोलीला, हां वर्सोलीला, तुम्ही इथे ट्राय करू शकतात.
alibag मध्ये वर्सोलीला.
गुगलवरती पण यांचं आहे.
आणि आजचं बघा नशीब किती भारी होतं ते, कुठे आपण एक नाश्ता करत तिथे पण एवढा भारी नाश्ता भेटला ना.
साई सहारा. खरंच.
आणि या हॉटेलमध्ये पण मेजवानी फॅमिली गार्डन रेस्टॉरंट.
आणि जिथं हॉटेल आहे ना तिथे एवढे सारे चांगले चांगले हे आहे,
हां
काय शॉपिंग.
काय म्हणजे शोपीस, आणि ते विकतात.
हां <laughs>
तर हे प्रमोशन वगैरे काय नव्हते हां, जे आम्ही म्हणजे रिअल एक्सपिरियन्स घेतला म्हणजे इथे येऊन तेच आम्ही तुमच्यासोबत शेअर केला.
हां,
जर तुम्ही alibag मध्ये येत आहे तर नक्की इथे मेजवानी हॉटेलमध्ये ट्राय करू शकता, वर्थ आहे.
ट्राय करू शकता. हां, म्हणजे वर्थ आहे, आपण पे केलंय असं फुकट जाणार नाही.
हा तर चला आता जाऊया आपण रिसॉर्टला.
चला.
मित्रांनो आता आम्ही हॉटेलमध्ये आलोत रिसॉर्टला आणि जेवणाचा तुम्हाला एकदा सांगितलं, खरंच मस्त ना, पैसा वसूल झाला.
हा नाही, छान होता, पोट असं एकदम टाईट झालंय हा ना, किती
<clears throat>
मी मॉर्निंगला भरपूर
जेवलो.
मॉर्निंगला भरपूर एक्सायटेड, तिला स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करायची आहे आणि पुन्हा बीचवरती पण जायचं आहे.
स्विमिंग पूल मध्ये जायचं,
तर आता ब्लॉगला एंड करायची वेळ आली आणि तुम्हाला असं वाटत असेल का आता काय आम्ही आलो तर एन्जॉय करणार, तर हे बघा,
एन्जॉय करणार तर एन्जॉय सोबतच काम पण इम्पॉर्टंट, कारण काम करणार तेव्हाच तर एन्जॉय करायला पण आपल्याला मिळेल ना.
तर हा मसाल्याचा आमचा रजिस्टर आहे. तर रजिस्टर सुद्धा घेऊन आलो. असं नाही का म्हणजे आम्ही कुठेही वेकेशनला जातो, म्हणजे आता बघा मध्ये फिरायला पण गेलो होतो, इथे महाकालला गेलो होतो, तर तेव्हा कसं आपला थोडासा म्हणजे मसाला बंद होता.
हा,
पण याच्या अगोदर जेव्हा पण आम्ही कुठेही फिरायला जायचो ना, तर रजिस्टर सोबतच घेऊन जायचो.
कारण कसं आपला जो बिझनेस नंबर आहे त्याच्यावर खूप मेसेज येत असतात. मग म्हणजे कसं असतं, बुकिंग करायचे असते मसाल्याची, तर आम्ही काय करतो, बुकिंग घ्यायचं जेव्हा घेतो तर त्यांचा रजिस्टर नाव लिहितो, कारण कोणताही सुटला नाही पाहिजे आपल्याकडून.
हा, तर आता 10 वाजलेत.
कधीतरी तसा व्हायचा पहिले ना,
आता 2 तास मस्त व्हॉट्सअपला देणार, जो आपला बिझनेस नंबर आहे त्याच्यावरती खूप सारे मेसेज आले, त्यांना सर्वांना रिप्लाय देणार, मसाल्याचं रेट पाठवणार.
रिप्लाय वगैरे
मग त्यांना जे जे इंटरेस्टेड असणार घेणार ते त्यांना स्कॅनर पाठवणार, त्यांच्याकडे पेमेंट घेणार. आणि हा आमचा रजिस्टर आहे, या रजिस्टरमध्ये आम्ही एंट्र्या करून ठेवणार.
हां,
आणि मग मंडेला म्हणजे आम्ही जाणार रविवारीच तर रात्री कुरिअर ऑफिस बंदच आहे.
म्हणजे संडेला कसं बंदच असतंय, जरी आम्ही घरी असतो तरी संडेला काय कुरिअर मसाल्याचे गेले नसते, तर मंडेला आम्ही काय करणार, पटापट जाणार, म्हणजे उद्या जाणार आम्ही संडेला, मंडेला मग जाऊन पटकन ॲड्रेस वगैरे टाकणार आणि प्रत्येकाचा पोहोचेल मग मसाला.
हां हां, मस्त. तर ही सर्व आता आम्हाला कामं आहेत, म्हणजे 2 तास आता मला मोबाईलवरती द्यायचं आहे, ऑर्डर्स घ्यायचे आहेत. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला आमचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.